तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, T V unit, computer table, double bed, dressing table, T V base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर पाच, क्रिकेट ग्राउंड समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. नाशिक कुंभमेळ्यासाठी आढावा बैठक संपन्न. प्रयागराज कुंभमेळ्याच्या अंतर्दृष्टीसह नाशिक कुंभमेळ्याची तयारी. विभागीय नागरी आणि पर्यावरण केंद्र आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई यांच्या वतीने गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये शाश्वत पर्यावरणीय रणनीती अनुसार एकशे चौवेचाळीस वर्षानंतर प्रयागराज येथे झालेल्या यशस्वी कुंभमेळ्याच्या अंतर्दृष्टीसह नाशिक कुंभमेळ्याची तयारी ह्या विषयावर एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम नाशिक रोड येथील महाराष्ट्र पर्यावरण अभियांत्रिकी प्रशिक्षण आणि संशोधन अकादमी मित्रा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला गृहनिर्माण व शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांचे सहकार्य लाभले आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटनाच्या वेळी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे महासंचालक तथा माजी सचिव माननीय डॉक्टर जयराज फाटक, अतिरिक्त महापालिका आयुक्त करिश्मा नायर, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे विभागीय नागरी आणि पर्यावरण केंद्राचे संचालक डॉक्टर अजित साळवी, विभागीय संचालक तथा माजी आयुक्त जीवन सोनवणे, उपसंचालक तथा माजी उपायुक्त डॉक्टर दिलीप मेंढकर, वरिष्ठ संशोधन अधिकारी विभागीय नागरी आणि पर्यावरण केंद्र नेहा हर्डीकर आदी मान्यवरांसह मनपा कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देशानुसार नाशिक येथे दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी विभागीय नागरी आणि पर्यावरण केंद्र मुंबईचे अधिकारी व प्रयागराज कुंभमेळ्यात राबवलेल्या यशस्वी उपक्रमांचा अनुभव असलेले प्रयागराज येथील व्याख्याते यांनी नाशिक जिल्ह्यातील महानगरपालिका व नगरपालिकांचे पन्नासपेक्षा अधिक अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडम यांनी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम पार पडला. आगामी कुंभमेळ्यासाठी आयोजित प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी नाशिक महानगरपालिकेचे सहकार्य लाभले.
मी डॉक्टर जयराज फाटक, महासंचालक, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था, मुंबई. मला याचा फार आनंद होतो की आता नाशिकला पुढच्या वर्षीपासून जो कुंभमेळा सुरू होणार आहे, त्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी Sustainable Environmental Strategies Preparing for the Kumbh Mela, म्हणजे कुंभमेळ्याच्या तयारीसाठी पर्यावरणासाठी काय काय आपण परिणामकारक उपाययोजना करायची, याच्यावर आमच्या संस्थेतर्फे आज इथे मित्रा नाशिक रोड इथे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
पर्यावरणाचा बराचसा भाग हा नाशिक महानगरपालिकेने उचलावयाचा असल्यामुळे नाशिक महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते आज द्वि द्विच द्वीप द्वीपप्रज्वलन होईल आणि तसंच नाशिक विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम हे सुद्धा आज येथे थोडा काळ उपस्थित राहणार आहेत. कुंभमेळ्याची तयारी आणि त्याच्यासाठी प्रशिक्षण या निमित्ताने सुरू झालं, याचा मला फार आनंद होतो. आजच्या प्रशिक्षणामध्ये कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या मोठ्या गर्दीला गर्दीची प्रशासकीय व्यवस्था बघण्यासाठी काय काय पर्यावरणासाठी व्यवस्था करायची यासाठी प्रयागराज येथे झालेल्या गेल्या वर्षी जो तिथे मोठा महाकुंभ झाला, एकशे चव्वेचाळीस वर्ष एकशे चव्वेचाळीस वर्षातून येणारा, त्या महाकुंभातून येणार आलेले प्रयागराजवरनं तीन तज्ज्ञ आज इथे मार्गदर्शन करणार आहेत की पर्यावरणासाठी कोणकोणती तयारी करणं आपल्यासाठी आवश्यक आहे. तसंच आमच्या आर सी यू एस म्हणजे पश्चिम भारतासाठी भारत सरकारचं जे केंद्र आमच्या संस्थेचं आहे त्याचे डायरेक्टर डॉक्टर अजित साळवी हे सुद्धा स्वतः सिवरेज इंजिनियर आहे, त्यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे आणि ते स्वतः याच्यात मार्गदर्शन करतात.